नमस्कार, मी इंदिरा न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. कांदा प्रश्नी केंद्र सरकारचा हस्तक्षेप तसेच गत रब्बी हंगामात भाव स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत कांदा खरेदीमध्ये मोठा गैरव्यवहार झालाय. एकीकडे शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाले तर दुसरीकडे कांदा खरेदीत काही नेते व त्यांच्या संबंधित व्यापारी असल्याचे समोर आले. त्यामुळे भाजप व केंद्र सरकार टीकेचे धनी झाले आहेत. यामुळे लोकसभा निवडणुकीत फटका बसूनही केंद्र सरकार ही बाब गांभीर्याने घेत नसल्याने पक्षाचे प्रामाणिक काम करणारे भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते अस्वस्थ आहेत. संयुक्त किसान मोर्चाने कृषी विपणनावरील राष्ट्रीय धोरण आराखड्याचा मसुदा नाकारला आहे. तसेच सोमवारी या मसुद्याच्या प्रती जाळून निषेध व्यक्त केला जाणार आहे आणि सव्वीस जानेवारीला पंजाबमध्ये ट्रॅक्टर मोर्चा देखील काढण्याचे जाहीर केले. सरकारने नुकतेच सुरू केलेल्या मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेसाठी जिल्ह्यात आठ हजार पाचशे ब्याण्णव तर कुसुम योजनेअंतर्गत एकोणीस हजार दोनशे तेहतीस अशा सत्तावीस हजार आठशे पंचवीस शेतकऱ्यांनी महावितरणाकडे अर्ज केलेत. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेतील मंजूर चार हजार तीस अर्जांचे सर्वेक्षण सुरू असून कुसुम योजनेतून तीन हजार एकसष्ट सौर कृषी पंप कार्यान्वित झालेत. देशातील व राज्यातील नामांकित कंपन्या, संशोधन संस्था, प्रयोगशील शेतकरी तसेच शेतकरी उत्पादक कंपन्यांचा सहभाग असलेले आणि कृषीसह संलग्न क्षेत्रातील नवनवीन तंत्रज्ञानाची भरगच्च शिदोरी घेऊन येणारे सकाळ ॲग्रोवनचे भव्य ॲग्री एक्स्पो पंचवीस कृषी प्रदर्शन शुक्रवारपासून छत्रपती संभाजीनगरात सुरू होत आहे. या निमित्ताने सोमवारपर्यंत सलग चार दिवस ज्ञान तंत्रज्ञानाचा जागर होणार असून एक लाखाहून अधिक शेतकरी या प्रदर्शनाला भेट देण्याचा अंदाज आहे. मागील वर्षी शेतकऱ्यांना गरवी कांद्याला वर्षभर चांगला बाजारभाव मिळाला. या वर्षी देखील कांद्याला चांगला दर मिळेल या आशेने शेतकऱ्यांनी कांदा लागवडीस पसंती दिली आहे. परिणामी यंदा लागवडीच्या क्षेत्रात मोठी वाढ झाली आहे. देशात कापूस पिकातील खर्च व उत्पादन याचा कुठलाही मेळ बसत नसल्याची स्थिती आहे. पीक आतबट्ट्याचे ठरू लागले असून कुठलाही नफा त्यात हाती राहत नसल्याने पुढील हंगामात कापसाखालील क्षेत्रात मोठी घट होईल असे देखील दिसत आहे. लसूण हे मसालावर्गीय नाही तर भाजीपाला पीक असल्याचा निर्वाळा सर्वोच्च न्यायालयाने दिलाय. त्यामुळे मध्य प्रदेशात लसूण पीक हे शासनाच्या नियंत्रणातून मुक्त झाले असून आता शेतकऱ्यांना त्याची कोठेही विक्री करता येणार आहे. जिल्ह्यात राज्य मार्केटिंग फेडरेशनच्या माध्यमातून सोयाबीनची हमीभावाने खरेदी प्रक्रिया पंधरा ऑक्टोबरपासून सुरू झाली. मात्र नोंदणी केलेल्या संख्येच्या तुलनेत ही खरेदी अत्यल्प आहे. एकूण सात खरेदी केंद्रे असून तीन केंद्रांवर खरेदी झालेली नाही. खरेदी प्रक्रियेत अनेक त्रुटी तर निर्माण झालेल्या गोंधळामुळे नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांची खरेदी पूर्ण होईल का नाही असा सवाल देखील उपस्थित होतोय. वेळ झाली आहे या बातमीसह कृषी अपडेटमध्ये इथेच थांबण्याची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.